नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण सिंपल मटका गळ्यावर ट्रायंगल शेपमध्ये डिझाईन कशी बनवायची बघणार आहोत. एक इंचाचा असा पीस कापून त्याला त्रिकोण शेपमध्ये फोल्ड करून असा ट्रायंगल बनवून घ्यायचा आहे. या गळ्याच्या पट्ट्या गळ्यावर खूप छान दिसून येतात. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे असे त्रिकोण बनवून घेतलेले आहे. त्यानंतर ब्लाऊजवर असे एक एक हे लावायचे आहे. या गळ्यामुळे तुम्हाला अनेक जणही विचारतील की कसा शिवला, कुठून शिवला. जर तुम्ही ही ट्रिक वापरून सिंपल मटक्या गळ्याला असा लुक दिला तर अगदी सुंदर असा तुमचा मागचा गळा दिसेल. प्रत्येक त्रिकोण असे मी मटक्या गळ्यावर असे जोडून घेतलेले आहेत. खूप जणांना असं कन्फ्युजन होतं की मटका गळा हा सिंपल असतो, मग त्याला नवीन लुक काय द्यावे, तर हे लुक देऊन तुम्ही नक्की बघा. प्रत्येक त्रिकोण मी असा जोडून घेतलेला आहे. तसेच मटक्या गळ्याची मार्जिन कशी घ्यायची हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. हे बघा, अशा पद्धतीने मी हे सगळे त्रिकोण जोडून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटतंय. त्यावर आपल्याला लेस अटॅच करायची आहे. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही लेस घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने मी लेस ही जोडत आहे. पहिले बॉर्डरला अशी जोडून घ्यायची आहे. लेस लावल्यामुळे त्याची फिनिशिंग अजून उठावदार दिसते. तसेच तुम्ही ही डिझाईन गोल गळ्याला, पान गळ्याला सुद्धा करू शकता. हे बघा, अशी उठावदार लेस ही दिसत आहे. दुसऱ्या भागालाही मी लेसला शिलाई मारून घेतलेली आहे. मशीन काम हा असा व्यवसाय आहे ज्यामध्ये आपल्या मनातील विचार हे निघून जातात. हे बघा, दुसऱ्याही भागाला मी अशाच पद्धतीने लेस अटॅच करून घेतलेली आहे. दोघं साईडला लेस लावल्यामुळे ते त्रिकोणही व्यवस्थित शेपमध्ये राहतात आणि दिसायलाही अगदी सुबक आणि सुंदर दिसतात. अलगद अशी सगळ्या बाजूंना जोडून अशी लेस जोडून घ्यायची आहे.
लेस लावल्यानंतर कपड्याला प्रेस मारायची आहे, त्यामुळे फिनिशिंग अजून अगदी सुंदर दिसेल. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकतात मी अशा पद्धतीने लेस ही जोडून घेतलेली आहे. मटका गळा अगदी सुंदर आणि वेगळ्या पद्धतीचाही वाटत आहे. त्या पद्धतीने ला लेस जोडून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मटक्या गळ्याला ही ट्रायंगल शेपची डिझाईन कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.